हाय, तर आज आपण बनवूया घरच्या घरी असलेल्या भाज्यांचा एक छानसा साधा सोपा पराठा. त्याच्यासाठी काय केलंय मी, तर बॉईल केलेले बटाटे आहेत ते मी असे कुटून घेते. कुटून ह्यासाठी घेते जेणेकरून त्याच्यामध्ये जर थोडा कच्चा असेल ना तर तो व्यवस्थित कुटून निघतो, मग हाताने मॅश करायला काही प्रॉब्लेम येत नाही. त्याच्यानंतर आपण वाटाणे होते ग्रीन पीस, ते मी उकडून घेतलेत आणि ते पण आपण असेच खलबत्त्यामध्ये थोडे वाटून घेऊया. आणि त्याच्यानंतर पण मस्तपैकी कांदा असा बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा चिरून झाल्यावर आपण मस्तपैकी कोथिंबीर धुवून त्याच्या दांडी सकट मस्तपैकी बारीक अशी कापून घ्यायची. भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आणि मस्तपैकी बारीक कापून घेऊया. आता आपण एका खलबत्त्यामध्ये लसूण, आलं आणि मिरची ह्याला थोडंसं कुटून घेऊया. ते सगळं झाल्यानंतर आपण एका कढईमध्ये तेल टाकूया आणि ते तापून झाल्यानंतर त्याच्यामध्ये पण मोहरी, जिरं आणि आपण ते वाटलेलं वाटण म्हणजे मिरची आणि आलं ह्याचं जे वाटण होतं ते आपण टाकूया. त्याच्यानंतर आपण कांदा टाकायचा आणि मस्तपैकी ढवळून घ्यायचं. कांदा थोडासा मऊ झाला की त्याच्यामध्ये आपण गरम मसाला, हळद, परत कोरिएंडर पावडर असं टाकून पूर्णपणे मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये तिखट टाकलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मॅश केलेला बटाटा आणि वाटाणे टाकून मिक्स करून घ्यायचे. मस्तपैकी हे मिश्रण मिक्स केलेलं आहे. तसंच आता त्याच्यावरती आपण चवीप्रमाणे मीठ आणि साखर टाकून वरून कोथिंबीर टाकून पूर्णपणे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून मीठ सगळीकडे लागेल आणि मस्त असा त्याला फ्लेवर येईल. तुम्ही बघू शकता वाफ येत आहे, त्याच्यावर भाजी आपली मस्तपैकी मिक्स करून झालेली आहे. आता आपण पीठ मळूया. तर त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडासा मैदा घेतलेला आहे 2 चमचे. त्याच्यानंतर आपण त्याला थोडंसं मीठ टाकून पाणी टाकून थोडं थोडंसं चमच्याने मिक्स करायचं. चमच्याने ह्यासाठी जेणेकरून मग ते चिकटपणा आपल्या हाताला लागला की पटकन व्यवस्थित मळता येत नाही, त्यासाठी. नंतर मग आपण हाताने व्यवस्थित मळून घेऊन वरनं तेल लावून मस्तपैकी मळून घ्यायचं आहे आणि थोडं 10 मिनिटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर तुम्ही नक्की करून पहा हा पाराठा.